पवारसाहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये सभा घेणार आहेत. शेतकरी, कामगार, मजूर किंवा इतर मच्छीमार यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांची सोमवारी सकाळी 11 वाजता सावरकर उद्यान जे आहे आपले तिथे जाहीर सभा होणार आहे आणि ते अगोदरच्याच रात्री इकडे येऊन थांबणार आहेत. आणि नंतर 2-3 कार्यक्रम आमचे आहेत. बाईंच्या घरी भेट असेल किंवा इतर डेअरीला भेट असेल किंवा आमचे इतर काही कार्यक्रम आहेत ते आम्ही तुम्हाला देणारच आहे. तर एवढं सांगण्यासाठी मी आलेलो आहे.
Pavan News Chiplun.
आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उमेदवार आमचे प्रशांत यादव आहेत. महाविकास आघाडीची बैठक होईल त्यावेळेला आमच्या पक्षामध्ये दुसरा फॉर्म किंवा इथे कुणी इच्छुक वगैरे कोणी नाही. आम्ही चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि जिल्ह्यातल्या देखील सगळ्या नेत्यांनी मिळून या मतदारसंघासाठी एकच नाव आम्ही पण हा शेवटी असा आहे ना, पक्षश्रेष्ठींचा अधिकार आहे. जोपर्यंत आमचे नेते पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुलजी असतील, हे सगळे बसून निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही जाहीर करणार नाही. पण महिला, युवक, सेवादल किंवा इतर सगळं अल्पसंख्याक या माध्यमातून आम्ही या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपूर्ण तयारी करतोय. आणि विशेष लक्ष जर शेवटी काही झालं तरी महाविकास आघाडीमध्ये आता शिवसेना पक्ष सामील आहे, त्याच्यामुळे पूर्वी 4 शिवसैनिक होते आमच्याकडे असं, त्या माध्यमातून आम्ही विशेष तयारी जो आमचा मतदारसंघ आहे त्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात तयारी करतोय. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की ही जी तयारी सुरू आहे त्याच्यामध्ये कुठेतरी एक संभ्रम निर्माण केला जायचा की पवार साहेबांचं आणखी कुणाला आशीर्वाद आहे का दुसऱ्या उमेदवारांना, असा संभ्रम काही वृत्तपत्र, प्रसारमाध्यम असतील किंवा सोशल मीडियामध्ये मध्यंतरी 1-1.5 महिन्यापूर्वी सुरू झाला होता. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते पवार साहेबांना भेटायला मुंबईमध्ये आले होते, मुंबईत भेटले. त्यावेळेस पवार साहेबांनी येतो सांगितलं होतं, परंतु मध्यंतरी पावसामुळे त्यांचा तो दौरा रद्द झाला. आणि आता पवार साहेब आवर्जून या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघातील लोकांना भेटण्यासाठी आपल्या इकडे येत आहेत. आपल्या वृत्तपत्रामध्ये देखील मी आज वाचली ती बातमी, तर त्याची सत्यता सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे खास. पवार साहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये सभा घेणार आहेत. शेतकरी, कामगार, मजूर किंवा इतर मच्छीमार यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांची सोमवारी सकाळी 11 वाजता सावरकर उद्यान जे आहे आपले तिथे जाहीर सभा होणार आहे आणि ते अगोदरच्याच रात्री इकडे येऊन थांबणार आहेत. आणि नंतर 2-3 कार्यक्रम आमच्या आहेत, बाईंच्या घरी भेट असेल किंवा इतर डेअरीला भेट असेल किंवा आमचे इतर काही कार्यक्रम आहेत ते आम्ही तुम्हाला देणारच आहे. तर एवढं सांगण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्याला जर या निमित्ताने काही पक्षाच्या इथल्या कार्यकर्त्यांना वगैरे असं म्हणणं आहे, इथल्या चिपळूण संगमेश्वरमधल्या लोकांशी खास संवाद साधण्यासाठी तुम्ही या. त्यानिमित्ताने आता आम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या, आता आमचे कुमार शेट्टी आहेत नेते, ज्येष्ठ नेते आहेत, रत्नागिरीहून खास आले, संपूर्ण जिल्ह्यातले लोक इकडे आले, ते येतील. परंतु ही जी सभा असेल किंवा याच्यामध्ये चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातीलच लोकांना आम्ही बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यात कुठेही महाविकास आघाडीमध्ये असा काही वादविवाद असा काही नाही.
ही सभा फक्त राष्ट्रवादी आहे की कसं?
राष्ट्रवादी, ही सभा फक्त राष्ट्रवादीची आहे. राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीतले एक पक्ष आहे.
नेत्यांना बोलवलं जाणार.
आम्ही त्या नेत्यांना बोलवणार.
आज
यावेळी उमेदवारी जाहीर करणार का चिपळूण संगमेश्वर?
नाही, आमच्या हातात नाही ना उमेदवारी जाहीर करणं.
नाही, पण एक लक्षात घ्या की जानेवारीमध्ये जेव्हा प्रशांत यादवांचा पक्षप्रवेश झाला त्यावेळेला प्रांताध्यक्ष जयंत पाटलांनी त्या पद्धतीची सूतोवाच केली होती आणि तसं काम करायला लागण्याच्या सूचना घेतल्या.
बोलायचं आहे तो.
त्यावेळेला आघाडीचा पुढचा आमचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
उमेदवार म्हणून त्यांनी पहिल्याच दिवशी जाहीर केले की आमचे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील.
जाहीर केलं होतं. अजून काही वेगळं तशा पद्धतीचं काय आहे?
बघा, ज्या वेळेला त्यांनी जाहीर केलं त्या प्रक्रियेत मी स्वतः सहभागी होतो. ती सभा जी घेतली त्या सभेला पवार साहेब होते, जयंत पाटील साहेब होते, इकडची सगळी लोक आली होती आणि त्यावेळेला प्रशांत यादव यांचा प्रवेश केला. आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उमेदवार आमचे प्रशांत यादव आहेत. पण मी हे सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही काय आता जाहीर करा याने उमेदवार असं नाही, आम्हाला महाविकास आघाडीकडून ही जागा वाट्याला आल्यानंतरच त्या उमेदवाराची घोषणा केली जाईल. आता आम्ही कुणाला कुठेच अधिकार दिलेला नाही. आमच्या पक्षाचे काही उमेदवार आम्ही फिक्स केलेले, शिवसेनेने त्यांचे उमेदवार फिक्स केलेले आहेत. परंतु असं सुद्धा असू शकते ना, शिवसेना उद्धव बाळासाहेबांची जी शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांची, त्यांच्यातले सुद्धा काही इच्छुक असू शकतात, इथे काँग्रेसचे इच्छुक असू शकतात. 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात लागतात, त्याच्या निमित्ताने सर्वच पक्षांची तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात तर 2 आघाड्या आहेत, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी प्रचार यंत्रणा राबवलेली जाते सर्वत्र, तशीच या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आम्ही तयारी करतोय. आपल्या सर्वांना माहितीच आहे की रत्नागिरीत मागच्या 2019मध्ये जर पाहिलं असेल तर त्यावेळच्या आघाडी आणि युती अशी त्यावेळेला युतीमधून शिवसेना होती आणि त्यांचे 4 आमदार या रत्नागिरी जिल्ह्यात निवडून आले होते. आघाडीतून आमचे 1 आमदार निवडून आले होते आणि असे रत्नागिरी जिल्ह्यात विभागणी झाली होती.
या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले होते. आणि म्हणूनच आताच ज्या घटना घडलेल्या आहेत मागच्या 2-2.5 वर्षामध्ये, पहिल्यांदा काही लोक शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी एका कारणामुळे ते तिकडे गेले आणि मागच्या वर्षी आमच्यामधून काही लोक बाहेर गेले, तो 40-40 लोक आमदार अशा तऱ्हेने बाहेर पडलेले आहेत. परंतु असं असताना देखील लोकसभा जी झाली नुकतीच, त्या लोकसभेमध्ये जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या दिशेनेच कल दिसतोय. ज्या रत्नागिरीमध्ये आपण आहे तर रत्नागिरी जिल्ह्याचं जरी आपण पाहिलं तरी या ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले असले तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने अतिशय चांगली अशी आघाडी घेतलेली आहे. आणि म्हणूनच आता आम्हाला ज्याप्रमाणे अजून तिकीट वाटप झालेलं नाही, शेवटी आमची महाविकास आघाडी आहे, त्या आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे नेते ज्यावेळेस निर्णय घेतील त्याच्यानंतर सर्वत्र उमेदवार जाहीर केले जातील. असं असलं तरी देखील.